विशाल दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, आज मला वाटतं मुंबईला पहिलाच गुरु घरच्या गाडीचा गुलाल आपले संतोषशेठ तोडकर यांचा साई आणि छोटा साई पलाला एक चांगला असं नियोजन घडून आणलं तुम्ही बोनिवलीच्या मैदानामध्ये. आजच्या नियोजनाविषयी सांगा ना.
काय नियोजन काय आमचं नव्हतं. आमची जो भिवंडीला मैदान झाला त्याच्यासाठी आपण गाडी उतरलेली. त्याच्यानंतर अ, बैलाला थोडा मार लागलेला, त्याच्यामुळे आम्ही प्रवास जास्त होईल. आमची बैल साताऱ्याला जाणार होती, पण त- काही कारणास्तव थोडा साईला लागलेला हरणे आणि साईची गाडी पळाली तेव्हा गटाला, तर त्याच्यानंतर आम्ही कॅन्सल केलं आणि थोडा आराम दिला. आराम दिल्यानंतर अ, बैलाला थोडं बरं वाटलं, तर म्हटलं बिंजोरची शर्ती आहेत, तर मग आपण इकडे आता खेळू, असं दादांचा निर्णय झाला. आम्ही आणि त्या निर्णयाला आम्ही थांबवलो आणि गाडी चांगल्या रीते चांगली पळाली.
चांगली म्हणजे मुंबईचा पहिलाच गुलाल हा या दोन्ही जोडी या जोडीचा.
हो, पहिलाच गुलाल. अं, साई साईची गाडी पहिल्यांदाच पळाली.
अं, साई साई गाडी पहिल्यांदाच पळाली. अं, म्हणतात ना की घरचा साज, आज मुंबई बिंजोरला भरपूर जणांचे घरचे साज पळतात, पण मला वाटतं हा पहिल्यांदाच पळाला आहे आणि याच्या पुढे भविष्य खूप चांगलं दिसतं या जोडीचं.
अं, आता चांगल्या रीते पळाले तर अं, आमचे अं, देवदास जगताप अं, त्यांच्या नियोजनाखाली आपली बैलं पडतात अं, अं, घाटावर, तर खाली आपला नियोजन असतो. आता दोघा मिळून आम्ही चांगल्या रीते आणि दादांचा सल्ला घेतल्यावरच आम्ही पुढची पावलं उचलत असतो.
अं, मला वाटतं समोरून गाडी पण खूप चांगली होती. आपले अनिल शेठ भोईर शेलगाव यांचा अंजीर आणि दबंग, मला वाटतं त्या गाडीचा खूप मोठा नाव आहे मुंबई बिंजोरला. त्या गाडीविषयी काय बोलाल आपण?
नाही, ती गाडी तर अं, खूपच चांगली आहे. गेल्या वर्षी आम्ही बैल पण मागितलेला त्यांचा आम्ही अं, साईला, पण त्यांचे पेरे झाल्यामुळे नव्हते अं, झाला, पण ती गाडी पण अं, एक नंबरचीच गाडी आहे.
एक नंबरचीच गाडी आहे. ड्रायव्हर कोण बसवलेला काय सांगाल?
अं, ज्ञानी मामा अं, यांनी चांगली गाडी केली.
आणि विशेष ना आज अं, आपल्या मुंबई बिंजोरला ना एक चांगली शिस्त लागलेली आहे. मी बघितलं आणि आम्हाला डोक्यामध्ये हेल्मेट सुद्धा घालून होतं.
हो, ज्ञानी मामाला मी त्या दिवशी भेटलो तेव्हा बोललो की तुम्ही हेल्मेट घेतला तर सर्वांना हेल्मेट द्या, कारण आपण सेफ्टी राहिलो कधी काय अपघात होऊ शकतो. त्याच्या माध्यमातून अं, त्यांना मी संदेश दिला आहे. तर आता ते बोलले की आम्ही सर्वजण ऑनलाईन ऑर्डर करणार आहेत आणि सर्वांना ती शिस्त लावणार आहेत.
तुम्हाला कसं वाटलं म्हणजे एक ड्रायव्हरांच्या काळजीपोटी म्हणजे तुम्ही काय दोन शब्द बोला?
मेन म्हणजे आपले जे अध्यक्ष आहेत ना संदीप माली दादा, ते अध्यक्षांचे आणि जी कमिटी आहे ती आपली स्ट्रॉंग आहे. कारण आपण जेव्हा म्हणतो टीमचा कॅप्टन चांगला असेल तर बाकीची टीम चांगली खेळत असेल, तसे ती वरची जी लेवल जी आहे म्हणजे जुने जाणते के- आपले कमिटीचे, तर त्यांनी जी शिस्त लावली ना त्याच्यावरच आमच्यासारखे म्हणजे नवीन अ, अ, गाडा मालक असतील किंवा ना बाकीचे जे असतील तर ते त्यांच्या साथीला चालले आहेत.
आणि बोनिवलीच्या मैदानाविषयी काय सांगाल? मौली बोनिवलीला पहिल्यांदाच पळाली का ही गाडी?
हो, प- बोनिवलीला पहिल्यांदाच अ, पळाली गाडी ही.
अं, काय बोलाल गाडीविषयी, कशी पळाली, काय दोन शब्द काय बोलाल?
अं, गाडी आता मी व्हिडिओ बघितली तर अं, चांगलीच पळाली गाडी. अं, कारण अं, आम्ही अं, पहिल्यांदा पळत होतो ही घरची गाडी आमची अं, बिंजोरला. तर त्याच्या ह्याच्यात ज्ञानी मामाला सांगितलं की मोठ्या साईला थोडं हातातच धरून घे, कारण आपली गाडी तास नको पलटी करायला छोट्या साईनी. तर त्या याच्याने ज्ञानी मामानी तसंच केलं आणि सुंदर गाडी हाकलली.
अं, मला वाटतं जो आपला मोठा साई आहे यांनी कुठेतरी अखंड महाराष्ट्र गाजवलाय आणि छोटा साहिल पण त्याच्या पावलोपावली आता चालतोय. अं, कुठल्या साईडनं गाडी पळवली आणि खान कसं दिलं बैलांना ते सांगा ना एकदा.
आपली दोन्ही साईडनं गाडी पळते, पण आज आम्ही च घरी येताना असं ठरलेलं की उजव्या साईडने गाडी करू, कोणाचाही नाव असो, स्वतःच्या गाडीचा असो का बिंजोरच्या गाडीचा असो, आपण अं, उजव्या साईडने करू.
आणि
नंतर मग अं, इकडं आल्यानंतर थोडं आमचं सकाळी डिसिजन आणि येताना थोडं डिसिजन चेंज झालं की कोणतीही गाडी असो आपण अं, डावीने खेळू उजवीने खेळू आणि साई हा पब्लिकलाच राहील आणि छोटा साई आपला आतूनच राहील.
चालेल, जास्त वेळ नाही घेत आता, तुम्हाला पण जायचं आहे मुंबईला. जी टोकन वाय सिस्टम आहे आपली, या सिस्टम विषयी काय बोलाल तुम्ही?
नाही, सिस्टम बोललं तर अं, मुंबईचं आपली जी शिस्तबद्ध लागलेली आहे तर अशीच अं, शिस्त लागली तर आपला बैलगाडा अं, क्षेत्र हा टिकून राहील. आता गेल्या वेळेला जो भिवंडीचा मैदान झाला तर तिथे आमची गाडी अं, अं, पहिल्या सेमीमध्ये अं, सहावे अं, तासाला लागली पहिल्या गटात.
पहिल्या गटाला पहिल्या गटाला.
तर अं, तिथे प्रॉब्लेम असं झाले की लोकांनी अक्षरशः दगड मारली आपल्या गाडीवर. म्हणजे आता काय पब्लिक एन्जॉयमेंट करत होती त्याच्याने मारले. आमचा असा कोणाशी वाद वगैरे नाही. भरपूर आम्ही प्रयत्न केले बाय हे करायचे, पण नक्कीच आमची गाडी तिथे मध मधनं लागली असती तर आम्ही एक नंबर केला असता.
आणि मला वाटतं दोन्ही बैलांना लागला, विशेष ड्रायव्हरला बालूला पण लागला आणि बालूला पण मला वाटतं बाबलू दादांनी यांनी दवाखान्यामध्ये नेऊन त्यांचा पण ट्रीटमेंट केली. हारण्याला पण आतापर्यंत खूप मोठा मार आहे, पण साईला विषय तितका नाही लागला आणि आज साईची एक बिंजोर पाहायला मिळाली.
हो, नक्कीच आम्ही फोन पण केलेला दादांना, अं, हरण्याचे मालक दादा त्यांना, अं, की दादा कसं काय अं, लागलंय काय हे करून, ते बोलले की नाही, डॉक्टर बोलले की ओके आहे तब्येत. तर तरी त्यांनी आम्ही दुसऱ्या दिवशी कॉल केलेला तेव्हा पण बोलले की पुन्हा डॉक्टर येणार आहेत. तर आमची म्हणजे सर्वांची एकच आहे की लवकरात लवकर अं, अं, आपला हरण्या बरा व्हावा आणि पुन्हा आम्ही तीच गाडी अं, खेळू आणि एक नंबर करू.
आणि बिंजोरला पण आम्हाला पाहायला आवडत ती गाडी.
हो, नक्कीच आम्ही नियोजन अं, करू त्या गाडीचं. तर अं,
चालेल, धन्यवाद आणि असंच गुलाल घेत राहा. आपले जे समाजसेवक ज्यांना म्हणतात, अ- अखंड महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव गाजलंय, आपले शेठ संतोषशेठ तोडकर अं, यांना माझे चॅनल करून पहिल्या गुलाला शुभेच्छा मुंबईच्या.
धन्यवाद. मोरया.